नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणतंय या सिरीजच्या दहाव्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागचा आठवडा हा भारतीय स्टॉक मार्केटच्या दृष्टिकोनातून खूप असा रेंज बाउंडमध्ये गेला, टाईट रेंजमध्ये होता. जी काही इम्पॉर्टंट लेवल होती बावीस सातशे पन्नास, त्याच लेवलच्या आसपास nifty कंटिन्युअसली येत होता आणि त्या पॉईंटपासून वरच्या साईडला बाउन्स करण्याचा प्रयत्न करत होता. सोमवारच्या सत्रामध्ये बावीस सातशे पंचवीसचा लो केल्यानंतर मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या तिन्ही दिवशी nifty ने बावीस आठशेची लेवल होल्ड केलेली होती. परंतु कालच्या दिवशी शुक्रवारी टेस्लाच्या संदर्भातल्या काही न्यूज किंवा ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये म्हणजे पर्टिक्युलरली इलेक्ट्रिक व्हेकलच्या सेगमेंटमध्ये टेस्लाचा या ठिकाणी एक भारतीय मार्केटमध्ये प्रवेश होतो आहे या काही न्यूज होत्या. त्यासोबत काही इलेक्ट्रिक व्हेकलच्या संदर्भातल्या काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज या ठिकाणी काही चेंज होऊ शकतील याच्या संदर्भातल्या काही न्यूज होत्या. त्यामुळं ऑटोमोबाईल काउंटरमध्ये पर्टिक्युलरली महिंद्रा अँड महिंद्रा आणि टाटा मोटर्ससारख्या शेअरमध्ये आपल्याला पडझड होताना दिसली आणि या सर्व पडझडींनी nifty ला खालच्या साईडला ड्रॅग केलं आणि बावीस सातशे पंचवीसचा जो सोमवारचा लो होता तो शुक्रवारी या ठिकाणी ब्रेक होताना आपल्याला दिसला. परंतु सातशे वीसचा लो केल्यानंतर nifty परत सावरण्याचा प्रयत्न केला nifty ने. या ठिकाणी रॅपिड या ठिकाणी आपल्याला फॉल पाहायला मिळालेला नाही nifty मध्ये पर्टिक्युलरली आणि एक खूप असा नाजूक क- कंडिशनमध्येच इंडियन मार्केट या ठिकाणी आहे. आता जर का आपण डावजोन्स जर का चार्ट नीट बघितला तर डावजोन्समध्ये आपल्याला काय दिसतंय की शुक्रवारच्या सत्रामध्ये कालच्या दिवशी या ठिकाणी आपल्याला एक प्रॉपर रेड कॅन्डल या ठिकाणी आपल्याला आलेली दिसते आणि बऱ्याच दिवसानंतर डावजोन्स पन्नास ॲव्हरेजच्या फिफ्टी ई एम एच्या खालती येऊन बंद झालेला आहे आणि ही कॅन्डल जी आपल्याला दिसतीये एक स्ट्रॉंग बेअर कॅन्डल या ठिकाणी आपल्याला आलेली दिसते. म्हणजे याचा अर्थ काय की सोमवारच्या सत्रामध्ये ज्यावेळेस आपला आता इंडियन मार्केट ओपन होईल, nifty ओपन होईल, तो या ठिकाणी आपल्याला प्रोबॅबिलिटी मला अशी वाटते की जी बावीस सातशे वीसचा जो लो केलेला होता शुक्रवारच्या सत्रामध्ये त्या पातळीच्या खालती म्हणजे त्या लेवलच्या खालती आपल्याला nifty ओपन होताना दिसेल. त्यामुळे आपल्याला फ्रेश शॉर्ट सेलिंगची संधी या ठिकाणी nifty मध्ये काही मिळणार नाहीये. परंतु बावीस पाचशे आणि जसं आपण या ठिकाणी A B is equal to C डीचा आपण टार्गेट काढलेला आहे एकवीस आठशे, या टार्गेटकडं nifty खाली सरकताना आपल्याला दिसू शकतो. एकवीस आठशे काही लगेच इमिजिएटली येणार नाहीये, परंतु या ठिकाणी एक जो काही बेअर मोमेंटम मार्केटमधला असेल तो या ठिकाणी याच लेवलकडं मार्केटला हळूहळू खाली ड्रॅग करत जाताना आपल्याला घेऊन जाताना दिसू शकतो. तर त्यामुळे आपल्याला इमिजिएटली जो सपोर्ट मिळणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये तो बावीस पाचशेचा असणार आहे. जर बावीस पाचशेला डिसायसिव्हली खाली ब्रेकडाऊन जर का दिलं तर मात्र या ठिकाणी आपल्याला बावीस तीनशे, बावीस हजार आणि एकवीस आठशेपर्यंतच्या लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. परंतु लगेचच या आठवड्यामध्येच तो लेवल येईल किंवा ती लेवल आपल्याला पाहायला मिळेल अशातला भाग नाही आहे. परंतु एक जर का स्ट्रक्चरचा वाईज जर का आपण विचार करायला गेलं तर या ठिकाणी एकवीस हजार आठशे हे या ठिकाणी फायनल टार्गेट माझ्या मला असं वाटतं की या ठिकाणी येऊन कुठेतरी मार्केट बेस बनवेल. तर आता हा ओव्हरऑल nifty चा सिनारिओ असेल. तेव्हा nifty मध्ये फ्रेश एंट्री तर मिळणार नाही. nifty ला आपण या ठिकाणी trending पर्स्पेक्टिव्हमध्ये सध्या बघायला नको टाइमिंग. आता या ठिकाणी बँक nifty जर का आपण नीट चार्ट बघितला तर बँक nifty मध्ये तुम्हाला काय दिसेल तर या ठिकाणी एक लोअर हायज आणि लोअर लोचं स्ट्रक्चर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म होताना दिसतं. आता या ठिकाणी हा जो रिसेंट लोअर हाय होत आहे हा जोपर्यंत वरच्या साईडला ब्रेक होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी स्ट्रक्चर हे चेंज होणार नाही किंवा जो ट्रेंड चाललेला आहे तो या ठिकाणी चेंज होणार नाही. करंट ट्रेंड जर का या ठिकाणी हा कंटिन्यू राहिला तर या ठिकाणी ह्या जो रिसेंट लोअर लो बनलेला होता साधारणपणे सत्तेचाळीस हजार नऊशेच्या आसपासचा हा लो आहे. तर या ठिकाणी समजा आता या आठवड्यामध्ये आपल्याला या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनला खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का येताना दिसला तर म्हणजे साधारणपणे सत्तेचाळीस नऊशेच्या खालती बँक nifty जर का घसरताना दिसला तर आपण या ठिकाणी सत्तेचाळीस हजार आणि शेहेचाळीस हजार पाचशे या लेवलसाठी बँक nifty मध्ये शॉर्ट जाऊ शकतो. हे या ठिकाणी मला एक ट्रेडिंगची अपॉर्च्युनिटी मला जाणवत आहे. त्यामुळे बँक nifty कडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. पर्टिक्युलर सत्तेचाळीस नऊशे हा जो काही लोअर लो होता या लोकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. समजा हा या ठिकाणी ब्रेकडाऊन होत असेल तर आपण नक्की या ठिकाणी ट्रेड घेऊ शकू. तर आता मित्रांनो, या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे दोन काउंटर सांगणार आहे ज्याच्याबद्दल आपण चर्चा करूयात की जिथे आपल्याला एस आय पीची संधी मिळणार आहे. तर त्यातला पहिला जो काउंटर आहे तो आहे जी एम आर एअरपोर्ट. आता जी एम आर एअरपोर्टला जर का तुम्ही नीट बघितलं तर काय दिसतंय, रिसेंट हायपासून हा जवळपास चौतीस टक्क्यांपर्यंत खाली ड्रॉप झालेला आहे. तर आता या ठिकाणी लमसममध्ये कुठल्याही प्रकारची एक रकमी गुंतवणूक न करता आपण जर का एस आय पीच्या माध्यमातून जी एम आर एअरपोर्ट्समध्ये जर का गुंतवणूक केली तर पुढच्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं परतावा मिळू शकतो. ओव्हरऑल याचं स्ट्रक्चर खूप छान स्ट्रक्चर आहे आणि ओव्हरऑल या कंपनीचे फंडामेंटल्सचा जरी आपण विचार केला तरी ही कंपनी फंडामेंटली या ठिकाणी आपल्याला चांगल्याच परिस्थितीमध्ये दिसेल. तुम्हाला त्याचा फंडामेंटलचे रिझल्ट देखील तुम्हाला अशाच पद्धतीनं पॉझिटिव्ह दिसतील. याचा जर का आपण वीकली चार्ट जर का बघितलं तर वीकली चार्टवरती काय झालेलं आहे तर वीकली चार्टवरती हा कंटिन्युअसली वरती होता. आता अलीकडच्या काळामध्ये फिफ्टी ई एम ए जो आहे हा वीकली चार्टवरती खालच्या साईडला ड्रॉप झालेला आहे, परंतु टू हंड्रेड ॲव्हरेज जे आहे वीकली चार्टवरचं ते या ठिकाणी सध्या फिफ्टी नाईन सिक्स्टी रुपयेच्या आसपास दिसते. त्यामुळं सध्या हा एका सपोर्ट एरियाकडे, मेजर सपोर्ट एरियाकडे आलेला आहे. जर का आपण जी एम आर सारख्या या पर्टिक्युलर लेवलला एस आय पी जर का आपण सुरुवात केली तर आपल्याला या ठिकाणी नक्की बेनिफिट होताना दिसू शकतं. ओव्हरऑल जर का आपण याचा लॉंग टर्म ड्युरेशन जर का चार्ट बघितला तर या ठिकाणी आपल्याला एक चांगला राउंडिंग बॉटम फॉर्मेशन देखील दिसेल. रिसेंटली छान अपमूव आलेला होता आणि हा अपमूव पुढच्या काळामध्ये जर का कंटिन्यू जर का झाला तर जी एम आर एअरपोर्टसारख्या काउंटरमध्ये जर का आपण एस आय पी केली असेल तर आपण निश्चितच या ठिकाणी खूप छान पद्धतीनं परतावा मिळवू शकतो. त्यामुळे अशा मार्केट कंडिशनमध्ये लमसम गुंतवणूक न करता एस आय पीचा आपण नक्कीच विचार करायला हवा. त्यासोबत आता दुसरा एक शेअर आहे ज्याचं नाव आहे टाटा मोटर्स. टाटा मोटर्स सर्वांचाच परि परिचित आणि आवडे आवडता शेअर आहे, खूप लोकप्रिय शेअर आहे. तर आता या ठिकाणी टाटा मोटर्समध्ये जर का आपण बघितलं तर रिसेंट लाईफ टाईम हायपासून हा आत्तापर्यंत जवळपास त्रेचाळीस टक्क्यांपर्यंत हा ड्रॉप झालेला आहे. त्यामुळं टाटा मोटर्समध्ये देखील आपण या ठिकाणी एस आय पी करायला सुरुवात करायला काही हरकत नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये साधारणपणे हा जरी साडेपाचशे पाचशे रुपयापर्यंत जरी आला तरी देखील आपण या ठिकाणी हळूहळू टप्प्याटप्प्याने या ठिकाणी हळूहळू जसं सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट आहे एस आय पी ती जर का आपण चालू केली तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परत जर का ज्यावेळेस आपल्याला हा हजारच्या वरती ज्यावेळेस जाताना दिसेल पुढच्या एक ते दोन वर्षामध्ये जाईल तरी देखील आपल्याला या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं परतावा होऊ शकतो. या ठिकाणी आपले पैसे नक्कीच वाढीस लागू शकतात. तर या दोन पर्टिक्युलर काउंटर्सचा सध्या एस आय पीच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करा.
आणि पुढच्या व्हिडिओजमध्ये आणखी कुठल्या कुठल्या स्टॉक्समध्ये आपण गुंतवणूक करू शकतो किंवा एस आय पी करू शकतो याच्याबद्दलची मी माहिती जरूर देईन. तर मित्रांनो, या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की मार्केट कंडिशन हे खूप डिफिकल्ट आहे आणि या पर्टिक्युलर परिस्थितीमध्ये trending करणं हे जास्त सध्या रिस्की आहे. त्यामुळं क्वांटिटी खूप कमी करा. ज्यावेळेस तुम्ही ट्रेड करायला जाल त्यावेळेस अतिशय लो क्वांटिटीने या या पर्टिक्युलर मार्केट कंडिशनमध्ये ट्रेड करणं गरजेचं आहे. जेव्हा प्रॉपर मार्केटची दिशा एक क्लिअर होईल, एक जिथं आपल्याला क्रिस्टल क्लिअर सेटअप्स मिळतील तिथे आपण चांगल्या पद्धतीनं हेवीली आपण बाईंगचा नंतर विचार करू शकू. परंतु सध्या आपल्याला आपलं कॅपिटल प्रोटेक्शन हे फार इम्पॉर्टंट आपल्यासाठी असलं पाहिजे. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करावं आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठल्या अजून कुठल्या स्टॉक्सबद्दल किंवा पर्टिक्युलर स्टॉक्सचं अनालिसिस तुम्हाला माझ्याकडनं ऐकायला आवडेल. धन्यवाद.